नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊ चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. एकटा जीव सदाशिव. तर आलोय आता कुर्डवाडीहून. तर हे बघा काय आणलंय बघा, कुर्डवाडीहून आलोय. भाऊचं खाजं भाऊनं सांगितलेलं, आता आलोय, चार वाजले ते आता. तर चलो बघूया आपण काय आणलंय ते. आईन भाऊ बी काय करतात ते बघू. तुमचं काय चाललंय काय नाही, कारण लय एवढं ऊन होतं ना आज. जरा थांबलो थोड्या वेळ कुरवाडीत आणि आलो. तर मग परत भाऊचं खायला घेतलं होतं, सांगितलं होतं ना त्यांनी खायला घेऊन या म्हणून, मग आलो खायला घेऊन. तर चला बघू आपण काय आणलंय काय नाही, आईन भाऊ काय करतात ते पण बघू. हो भाऊ इथं झोपले ते काय करताय भाऊ?
काय नाही. आयो
काय काय ताट आणायचं का नाही? काय ताट आणायचं का नाही एक?
हा ताट.
हा
राम राम काका. काय म्हणते ते कोणा?
ते म्हणते ते शेव आणली भाऊला आणली का? हो का आता आणली शेव.
मग तशीच गटोळी दावची का परत
आलं
खायला नको का?
काय
आयो
मोर ठेवते तीच गटोळी.
हे बघा, हे शेवायचं पाकिट एक आणलंय. हे शेवायचं पाकिट दिलंय अं, पूजा ताईनं आणि मनोज भाऊनं. त्यात सोनपापडी बी दिली थोडी, सोनपापडी आणि शेवायचं पाकिट हे बघा हे दिलंय त्यांनी दोघांनी, मनोज भाऊनं.
ते शेवचा भोगा टाकलं होतं मुंग्या हो का ते चिटकायला लागली.
हो का ही सोनपापडी खावा. हा हो की सोनपापडी,
काय नाही बाई असलं.
सोनपापडी आहे.
हाय होय.
हे बघा ही सोनपापडी दिली ती आणि शेवायचं एक पाकिट दिलं तो. हे म्हणलं दुधात रोज बी शिरा खाण्यापेक्षा शेवायचं पाकिट आहे खायला दिलंय.
खाऊ उद्या करीन ते, उद्या करीन.
आणि बघा ही भाऊला शेव आणली पाव किलो. हे बघा ही शेव आणली पाव किलो. बघा ही बारकी आहे बघा, मऊ शेव आहे. परत ही गोडी शेव आणली पाव किलो,
काय चालत नाही लागा.
मऊ आहे चावायला. गोडी शेव आणली, शेव आणली पाव पाव किलो आणलं दोन्ही. आणि जिलबी आणली पाव किलो. हे बघा हे
मी त्याला काय लेव आहे
नाही कडक जिलबी चांगली इथं बघा खाऊ आहे जरा कडक.
मलाच खा.
हे मऊ आहे बघा हे.
आणि चुरमुर आणले ते
अरे
वीस रुपयाचं.
पोट बसलं.
चांगलं आहे ते चुरमुर.
वीस रुपयाची राया.
हं
मी आता आणायचा तुझं शेवट चुरमुर.
आणलं होतं. गोडी शेव बी चांगली आहे. गोडी शेव बी मऊ लागते खायला, मऊ आहे खायला दिसते पण. सोनपापडी चावती का?
कुठं जायला का
म्हण्या
सोनपापडी मऊ आहे की
म्हण्याला ठेवते येते येडा.
खातोय का?
होय.
हां तर आणले कुरडवाडी ना. बोला की चांगलं झालंय का, चांगलं लागतंय काय? सोनपापडी खाताय चांगली लागते का नाही सांगा की यांना.
लागते की.
मऊ लागते का?
होय होय.
आणि शेवायचं पाकिट काय करायचं, भाजून तुपात भाजायचं आणि करायचं. शेवाय खायला चांगलं लागते त्या मऊ. देऊ का अजून सोनपापडी?
अगं बाबा,
हे थाय थोडी मी
ह्यानं पोट भरलं आता काय नको सांग.
देऊ का खायला शेवण ही तुम्हाला? नको का आता?
हा.
तुला द्यायची काय? थांबा देतो.
मग म्हणतो.
येते येडायचं.
काय? हां
बस.
हो ताटात आणून देऊ का खायला?
बघा.
मस्त.
चुरमुर बी आहे बघा, हे चांगलं आहे ते चुरमुर खायला, मऊ आहे म्हणजे तसलं नाशिक भडंग चुरमुर आहे. त्या
पोट बांध.
एका एवढं एवढं हे आहे बघ कोक पिशवीत त्याच्यामध्ये काय बघ वाखावणे का बा शेवा बा केस जाऊन आहे बघ.
शेवायचंच पाकिट आहे.
ते आहे का
जिलेबी देऊ का तुम्हाला?
येते येडे. आता सांगत्याला काय नको.
हं. तुम्हाला देऊ का? हं.
काय यायचा किडा काय खाल्लं नर्दीच मस्त आणि गळण्याचे पण.
हा.
ये शेव खायला.
जा जा.
काय करताय वरी?
ज्वारी टाकली.
होय
हम्म.
भाऊन सांगितले ते शेव घेऊन या म्हणून आणली शेव, मऊ शेव आणा.
बर.
हा
शेव म्हणजे शेव कडकच राहणार
दुसरं काय चावा येत नाही की शेव खात्यात ही.
ढोकळा ही ते आणायचा रे.
रांदा गाडला
ढोकळा खाते ते की काय माहिती, खाते नाही ते आणलं नाही का अजून ढोकळा?
काय
ढोकळा कसं
ढोकळा कसला असतो, मऊ ढोकळा.
कडक राहत नाही ते.
हा कडक नाही, मऊ असतो.
वारं काय बी नावा निघाली.
आणि ते भजीनी दुसरं काही चालत नाही, भजी किंवा मग असली शेव खाते तर मग.
नाही, ढोकळा चांगला असते, मिरची बिरची असते त्याला, तिखट बी असतं. पुन्हा लय तिखट नको असेल तर चटणी बी देते ती.
जवारी जवारी घेतली का हे काय?
हा लय तिखट नाही जमत आता ह्यांचं उन्हाळ्याचं ह्यांना तिखट.
नाही, ताईची कामाची.
हा.
उन्हात आता ऊन दिलं म्हणजे किड होत नाही तर.
हा, ऊन देऊन पावडर टाकली
हा
बोरिक ऍसिडची.
दोन तीन ठिके आहे का?
हा.
हा ताईने केली गडे जवारीले जाऊन.
हम्म.
काय गेलं बा
मला नको ठेव, काही खायचंय का तुम्हाला? मग
निवडला का?
आता काय
काय पिशवीत ठेवतो मग परत घेऊन खावा खायचं असलं तर.
घेतलो ना. काय नको.
हे शेवायचं पाकिट होते भाजावं लागल. त्यांना सांगा चांगलं झालंय म्हणा, खायला आणलेलं चांगलं लागतंय म्हणा खायला.
चांगलं झालं, आणलंय आणलंय खायला.
आता ह्यांना ढोकळा माहित नाही बरं का कसला आहे ती, पण बघू एखाद दिवशी ढोकळा आणू, मऊ असतो कापसावणी असा खायला.
हम्म.
हा त्यांना म्हणावं या खायला, खायला खा आणलेलं खातोय म्हणा उली उली या.
या उगा चाबलं चाबलंच खातो मी.
चांगलं लागतंय का
चांगलं लागतं.
होय होय
सोनपापडी? चांगली लागली का
होय.
होय.
सोनपापडी? मऊ असते खायला. ही शेव बी आहे बघा मऊ. हे जरा एक घास बघा बघ खायला. नको म्हणताय काय?
म्हणलं
खाल्ली त्यांनी.
नको म्हणते त्यात, राहू दे मग. नको म्हणते तर म्हणल्यावर पुन्हा
दिसू नका.
तो दे तो दिलेली मग तशी ठेवली होती.
घेऊन खावा तिथे ठेवतो पिशवी खाली. त्यांनी दिली होती ती. आणलंय मग आता हे सामान खायला. फॅमिली म्हणायची भाऊ शेव मागते ते. भजी तर काय कालच केली ती ती दिवशीच. भजी काय दोन चार दिवसाला सारखं चालू असतं करायला.
माझ्याचं काय नाही.
हा सारखं चालू असतं भजी करायला.
या या जेवायला नाश्ता करायला नाश्ता करायला
आता जेवताय बाई तेव्हा हे जेवत नाही म्हणावं, बाजारात आणलेला खायला खातोय. ते आणलंय आता ती म्हणलं फॅमिली म्हणायची ना खायला भाऊला आणा शेव, भाऊला आणा शेव, तर आणली शेव बरं का आता खायला. आता काय दोन चार दिवस थोडी थोडी खाल्ल्यावर मग मग तर जेवण कमीच लागतंय परत मग. हा नाही
आई खाल्ल्यावर आणूच जात नाही.
हा बघू एक दिवशी ढोकळा आणतो खायला.
नका सांग.
ढोकळा आणल्यावर कसं होतंय.
आईला किती लोकांना
आज ऊसाचा रस आणायचा होता बरं का, पण ध्यानातच नाही ना, तर ऊसाचा रस बी चांगला लागला तिथे गार प्यायला. बघू आता पुन्हा उद्या परवा दिवशी गेल्यावर ढोकळा आणि ऊसाचा रस आणि
आता गाडी गाडीला आणखी
मन्यानं खाल्लं की मन्या
म्हणे रस्त्याला
लय ऊन लागलं मला तर. ताण गार पाणी प्यायल्याशिवाय ताणच जायची नाही. गार पाणीच नाही प्याय, डेऱ्यातलं पाणी संपलंय द्या. ताण लय लागली आता.
ते डबे त्याच्यावरच आहे ते डब्यातल्या पाण्यावरती.
लय ऊन होतं मगाशी. त्यांनीच ओतलंय पाणी ते.
होय, आणि वतकी म्हणा माहेऱ्याला मग.
होतं ना की मग.
कुणाला?
म्हणलं.
ती गुढी शेव खावा राहिली खालची. देऊ का अजून का बस?
हां हां.
ह्याच्यात ठेवतो मग, परत खावा घेऊन अजून.
कोण गेला? कोण होतं रानात गेलं?
त्यात बिस्किट तर पुढे बी आहेत वाटतं पिशवी काय ते आणलेलं का झालं?
रात्रीच्या दादोकाने आणलेलं होतं. कोण होता होती?
राहते का बा?
सकाळी आणलं असतं.
सकाळी सकाळ, हा, सकाळी आलता. कोण होत?
ते मेथीची भाजी आणि ती घेऊन आलेला
हां.
ते शंकरचा चुलता.
चुलता होता.
कोण शंकर?
ते कमी जवळच येत नाही बुवा.
त्याने ते लसूण आणि मेथीची भाजी आणि बिस्किटचं पुढं आणलेलं असतं ते ते.
हा हा.
तर चालतंय चालतंय, भेटू म्हणावं पुढचे बघ, भेटू म्हणावं परत. आता आणले खायला, खातो म्हणावं आता आम्ही.
खातो.
तुम्ही पण या खायला.
तुम्ही तर काय यायला तयार नाही. आई या की कावा तरी.
कवा तरी कसं यायचं त्यांनी काय ह्याच्यात नाही यायचं का? चालतंय मग, आणलंय खायला आता हे. तर चालतंय मग आता अजून काय मग?
खाल्लं काय होईल?
चालतंय मग, चला पाणी आणायचं प्यायचं मला.
हांडा हांडा भरलेला.
हां चालते, गरम पाणी होतं ना. तर चालतंय मग, आणलं खायला दाखवलं तुम्हाला. फॅमिली म्हणली होती आपले खायला आणलेलं दाखवा शेव ही भाऊला आईला. मग दाखवा आणले खायला, आता खाते नाही. चालते, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा साथ सपोर्ट अशीच राहू द्या. तुम्ही पण काळजी घ्या. चालते मग, चला बाय, धन्यवाद.